उदाहरण अ, समोर आलं. या ठिकाणी कचरा डेपोला या आग लागल्याचं आपल्या चित्र पाहावयास मिळत आहे. बारामती तालुक्यातील माळेगाव बुद्रुक या ठिकाणची दृश्य आहेत. बारामती तालुक्यातील माळेगाव बुद्रुक नगरपंचायत कार्यक्षेत्रातून आपण थेट आहोत. या ठिकाणी कचरा डेपोला भीषण आग लागल्याचं चित्र आपल्याला या ठिकाणी पाहावयास मिळत आहे. अग्निशामक व जेसीबीच्या सहाय्यानं कचरा बाजूला करण्याचं काम या ठिकाणी चालू आहे. अग्निशामकाच्या माध्यमातून आग विझवण्याचं काम या ठिकाणी चालू आहे. माळेगाव सहकारी साखर कारखान्याच्या अग्निशामकाच्या माध्यमातून ही आग विझवण्याचं काम या ठिकाणी सुरू आहे. मात्र नगरपंचायत प्रशासनाच्या भोंगळ कारभाराचं हे एक जिवंत उदाहरण म्हटलं तर वावगं ठरणार नाही. कारण मोठ्या प्रमाणात या ठिकाणी आगीचे लोट अ, उठताना आपल्याला पाहावयास मिळत आहेत. एवढी मोठी आग लागेपर्यंत या ठिकाणी असलेले कर्मचारी काय झोपा काढत होते का, असाही प्रश्न या ठिकाणी उपस्थित होतोय. या ठिकाणी नगरसेवक उपस्थित झालेले आहेत, मात्र बघ्याची भूमिका घेण्याशिवाय बाकी काहीच या ठिकाणी उरलं नसल्याचं चित्र आहे. मग या ठिकाणचे जे कर्मचारी होते ते नेमकं काय करत होते असा प्रश्न या ठिकाणी उपस्थित होताना दिसतोय. बारामती तालुक्यातील माळेगाव बुद्रुक या ठिकाणची हे दृश्य आहेत. एवढ्या मोठ्या प्रमाणात भीषण आग लागलेली आहे. या ठिकाणी आपण शेजारीच पाहू शकता, हे पत्र्याची शेड उभी करण्यात आलेली आहे. पत्र्याच्या शेड ठिकाणी कर्मचारी काम करताना आपल्याला पाहावयास मिळतात. मग ही आग लागलेली या कर्मचाऱ्यांना कळाली नाही का, हा प्रश्न उपस्थित होतोय. बारामती तालुक्यातील माळेगाव बुद्रुक या ठिकाणची दृश्य आहेत. माळेगाव सहकारी साखर कारखान्याच्या अग्निशामकाने या ठिकाणी आग विझवण्याचं काम हाती घेण्यात आलेलं आहे. मात्र एवढ्या मोठ्या प्रमाणात भीषण आग लागेपर्यंत या ठिकाणचे कर्मचारी झोपा काढत होते का, असा प्रश्न या ठिकाणी उपस्थित होतोय. बारामती तालुक्यातील माळेगाव बुद्रुक नगरपंचायत आहे. या नगरपंचायतीच्या कारभाराचं हे एक भोंगळ कारभाराचं उदाहरण म्हटलं तर वावगं ठरणार नाही. या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आग लागल्याचं आपल्या चित्र पाहावयास मिळतंय. मात्र या ठिकाणचे कर्मचाऱ्यांना ते कसं समजलं नाही, प्रशासनाला याची जाणीव का झाली नाही, असा प्रश्न या ठिकाणी उपस्थित होताना दिसतो. प्राथमिक स्वरूपात उन्हामुळं आग लागल्याचं बोलल्या जात आहे, असा दावा या ठिकाणचे नगरसेवक करताना दिसत आहेत.
या ठिकाणी अनेक कर्मचारी काम करतात. अगदी कचरा डेपोच्या ठिकाणी उभारण्यात आलेल्या शेडच्या पाठीमागं ही आग लागलेली आहे. मात्र या कर्मचाऱ्यांना आग लागल्याचं कळलं नाही का, असा प्रश्न या ठिकाणी उपस्थित होतोय. दिवसभर या ठिकाणी कर्मचाऱ्यांचा वावर असतो, मात्र या ठिकाणी कुठल्याही प्रकारचं लक्ष देण्यात आलेलं नाही, कुठल्याही प्रकारची काळजी घेण्यात आली आली नसल्याचं चित्र आपल्याला पाहावयास मिळतंय. मोठ्या प्रमाणात या ठिकाणी हवा प्रदूषण नगरपंचायतीच्या या भोंगळ कारभारामुळे आपल्याला झाल्याचं पाहावयास मिळतं. बारामती तालुक्यातील माळेगाव बुद्रुक या ठिकाणचे हे दृश्य आहेत. एवढी मोठी भीषण आग लागेपर्यंत कर्मचारी झोपा काढत होते का, असा प्रश्न या ठिकाणी उपस्थित होताना दिसतोय. एवढी मोठी भीषण आग लागल्यानंतर आग विझवण्यासाठी या ठिकाणी अग्निशामक बोलवण्यात आलेला आहे. जेसीबीच्या माध्यमातून कचरा बाजूला सारण्याचं काम या ठिकाणी सुरू झालेलं आहे. ही बारामती तालुक्यातील दृश्य आहेत. बारामती तालुक्यातील माळेगाव बुद्रुक या ठिकाणच्या कचरा डेपोला या ठिकाणी आग लागलेली आहे. या भीषण आगीमध्ये नगरसेवक आणि कर्मचारी फक्त बघ्याची भूमिका घेऊन या ठिकाणी उभा असल्याचे चित्र आपल्याला पाहावयास मिळते. बारामती तालुक्यातील माळेगाव बुद्रुक इथली हे चित्र आहेत. प्रचंड मोठ्या प्रमाणात आग लागली आहे. मोठ्या प्रमाणात आगीचे लोट या ठिकाणी उठताना दिसत आहेत. मात्र अगदी कचरा डेपोच्या शेजारी असलेल्या शेडमध्ये अनेक कर्मचारी काम करतात. अगदी त्या शेडच्या पाठीमागील भागालाच भागातच आग लागलेली आहे. मात्र या कर्मचाऱ्यांना त्याची जाणीव झाली नाही का, असा प्रश्न या ठिकाणी उपस्थित होतोय. आग लागली का लावली, असा प्रश्न या ठिकाणी उपस्थित होताना दिसतोय. बारामती तालुक्यातील माळेगाव बुद्रुक या ठिकाणी आपण थेट आहोत. या ठिकाणी माळेगाव बुद्रुक नगरपंचायतीच्या भोंगळ कारभाराचं उदाहरण एक समोर आलेलं आहे.
मोठ्या प्रमाणात या ठिकाणी कचरा डेपोवरती कचरा साठवण्यात आलेला आहे. कचरा आहे, मात्र या कचऱ्याचं व्यवस्थापन योग्य वेळी झालेलं नाही आणि त्यानंतर मात्र या ठिकाणी आज आग लागलेली आहे. मोठ्या प्रमाणात आगीचे लोट आपण पाहू शकता. या ठिकाणी संपूर्ण धूर या ठिकाणी दिसतोय. नगरपंचायतीच्या भोंगळ कारभाराचं हे एक उदाहरण या ठिकाणी आपल्या समोर आलेलं आहे. ही आग प्राथमिक स्वरूपात उन्हामुळे लागल्याचं बोलल्या जातंय, परंतु उन्हाचा पारा एवढा चढलेला नाही की आग लागू शकते. कशामुळे आग लागली नेमकं, काय कारण आहे? एवढे कर्मचारी या ठिकाणी काम करतायत.
माहिती घेऊन अ, चौकशी करून सांगूयात समिती नेमून.
अच्छा, अं, काय काय कारण काय ठरलं, काय नाही, कशामुळे आग लागली नेमकी?
सम एन डी के कंपनीकडे आहे जबाबदारी.
हा,
अ, माहिती घेऊन पुढील दिशा ठरवू.
ओके. एन डी के कंपनीकडं या ठिकाणी ही जबाबदारी देण्यात आलेली आहे. मात्र एवढ्या मोठ्या प्रमाणात या ठिकाणी कचरा पेटलेला दिसतोय. मोठ्या प्रमाणात या ठिकाणी हवा प्रदूषण होताना दिसतंय. कचरा आग लागली कशी हा प्रश्न या ठिकाणी उपस्थित होताना दिसतोय. आगीचं कारण अद्यापपर्यंत कळू शकले नाही, परंतु अगदी कचरा संकलन केंद्राच्या अगदी पाठीमागील भागामध्ये ही आग लागलेली आहे. या ठिकाणी असलेल्या कर्मचाऱ्यांच्या निदर्शनास हे आलं नाही का, असा प्रश्न या ठिकाणी उपस्थित होतोय. का सदरच्या कंपनीच्या माध्यमातून कचरा विलगीकरणाचं काम सोपं व्हावं, कचरा हटवला जावा या कुस्तीत विचारानं हा डेपो पेटवण्यात आला का, असा प्रश्न या ठिकाणी उपस्थित होतोय. बारामती तालुक्यातील माळेगाव बुद्रुक या ठिकाणची ही दृश्य आहेत. कचरा डेपोला आग लागलेली आहे.
अंदाज गुन्हेगारी झाला सर पेटत झाला काय सांगा, वारं पण ह्याच दिशेने आहे.
Automobile manufacturing ambitions of Tata Motors.
एन डी के या कंपनीला हा कचरा व्यवस्थापनाचं कॉन्ट्रॅक्ट देण्यात आलेला आहे. मात्र कुठल्याही प्रकारची काळजी या ठिकाणी घेण्यात आलेली नाही. कचरा विलगीकरणाचं काम या ठिकाणी होतं, मात्र आपण समोर पाहू शकता कुठल्याही प्रकारची व्यवस्था न केल्याने हा कच या ठिकाणी आज आग लागल्याचे चित्र आपल्याला पाहावयास मिळतंय. भीषण आग लागलेली आहे. बारामती तालुक्यातील माळेगाव बुद्रुक या ठिकाणची दृश्य आहेत. ज्या कंपनीला कॉन्ट्रॅक्ट दिलेला आहे त्या कंपनीचा कुठेतरी भोंगळ कारभार, नगरपंचायतीचा भोंगळ कारभार या ठिकाणी आपल्याला पाहावयास मिळतोय. नगरपंचायत प्रशासनाचं दुर्लक्ष झाल्याचं आपण नाकारू शकत नाही. ओला कचरा, सुका कचरा वेगळं करण्याचं काम होतं या ठिकाणी. प्लास्टिकचा कचराही मोठ्या प्रमाणात आहे. विलगीकरणाचं काम या ठिकाणी होतं. मात्र हे काम एका कंपनीला देण्यात आले, एन डी के नावाच्या कंपनीला देण्यात आलेलं आहे. आज या ठिकाणी आग लागलेली आहे. कचरा वेगळा करण्याऐवजी जाळून त्यातून मुक्तता पा प्राप्त करण्याचंच काम या ठिकाणी कुठेतरी झाल्याचं आपले चित्र पाहावयास मिळतंय. कारण अगदी या कचरा विलगीकरण ज्या ठिकाणी होतं त्या ठिकाणची ठिकाणाहून आग या ठिकाणी लागणे लागलेली आहे. एवढ्या मोठ्या प्रमाणात भीषण आग लागते आणि या लोकांना कळत नाही, हा प्रश्न या ठिकाणी उपस्थित आहे. बारामती तालुक्यातील माळेगाव बुद्रुक या ठिकाणची दृश्य आहेत.
प्रशासनाच्या भोंगळ कारभाराचं हे जिवंत उदाहरण म्हणावं लागेल. अगदी या ठिकाणी कचरा संकलन केंद्राच्या पाठीमागील भागामध्ये आग लागलेली आहे. या आगीमध्ये मोठ्या प्रमाणात या ठिकाणी हवा प्रदूषण होताना पाहावयास मिळते. त्याचबरोबर मोठ्या प्रमाणात कचरा जळून या ठिकाणी खाक झालेला आहे. हे काम माळेगाव बुद्रुक नगरपंचायतीचं हे जे काम आहे ते एका एन डी के नावाच्या कंपनीला देण्यात आलेलं आहे. या कंपनीनं कचरा विलगीकरण करण्याऐवजी कचरा जाळून त्याची राख रांगोळी करून हवा प्रदूषणाचा ठेका घेतला का, असा प्रश्न या ठिकाणी उपस्थित होतोय. कारण कुठल्याही प्रकारची काळजी या ठिकाणी घेण्यात आलेली नाही. बारामती तालुक्यातील माळेगाव बुद्रुक नगरपंचायत परिसरातील ही दृश्य आहेत. नगरपंचायतीचे हा कचरा डेपो आहे, कचरा संकलन केंद्र आहे, कचरा विलगीकरण केंद्र आहे. मात्र या ठिकाणी कुठल्याही प्रकारची काळजी न घेतल्यामुळं या ठिकाणी आग लागलेली आहे. या ठिकाणी उन्हामुळे आग लागल्याचं बोलल्या जाते, मात्र तेवढा उष्णता या ठिकाणी नसल्याचं चित्र आहे. मग आग लागलीच कशी असा प्रश्न निर्माण होतो. आग लागली, एवढी भीषण आग पसरत असताना या ठिकाणचे कर्मचारी झोपा काढत होते का, असाही प्रश्न या ठिकाणी उपस्थित होतोय. बारामती तालुक्यातील माळेगाव बुद्रुक नगरपंचायत च्या कचरा डेपोला ही भीषण आग लागलेली आहे. आपण पाहू शकता मोठ्या प्रमाणात या ठिकाणी हवा प्रदूषण झालेलं आहे. मोठ्या प्रमाणात या ठिकाणी धुराचे लोट, आगीचे लोट या ठिकाणी उठताना आपल्या पाहावयास मिळत आहेत.
आपल्याला निर्णय घ्यायला लागणार. किती दिवस असं चालू
वाईट
यात
कोण आला त्यांचं त्याचं नाही, त्यांचा घ्या ते शेतकरी.
काय देऊ ना, काय त्याचा.
हा, काय ते यांच्या दोघांचं घ्या ना आणि ते स्वच्छता आपले सभापती.
हा? काय सांगाल, कचरा डेपोला या ठिकाणी आग लागलेली आहे. अं, आपण नगरसेवक आहात, काय सांगाल?
नाही सर.
अ, आज अ, पाहिलं तर अ, म, अचानक आम्हालाही अ, कळालं की बाबा कचरा डेपोला आग लागली. आम्ही सगळे पाहणीसाठी अ, आमच्या सगळे स- स्वच्छता विभागाचे लोक, आमच्या नगरपंचायतचे लोक वगैरे सगळे आलेलो आहोत. अ, तर अ, म, अग्निशामक वगैरे आलेला आहे. आता विझवण्याचा प्रयत्न, तसेच जो अ, ज्या बाबा कचऱ्याला आग लागलेली नाही तिथं लागू नये म्हणून तोही प्रयत्न चालू आहे. लवकरात लवकर अ, सगळ्यांच्या सहकार्याने अ, ज्या अम, गाड्या वगैरे आलेल्या आहेत बाबा अग्निशामकच्या, त्या सगळ्याच्या ह्या प्रयत्नातून आग आम्ही लवकर विझवण्याचा प्रयत्न करू. तसेच पुढील काळात इथं हे कशामुळे झालं किंवा हे ग- अशी जी आग लागलेली आहे ती लागू नये यासाठी आमची अ, म, नंतरची मिटिंग होईल, त्या मिटिंगमध्ये नक्कीच आम्ही सगळे यातून एक पर्याय काढू.
अं, एवढ्या मोठ्या प्रमाणात आग पसरलेली आहे या ठिकाणी आपण बघू शकताय. अं, इथं कर्मचारी काम करतात, हे लक्षात आलं नाही का? आटोक्यात आणता आली नाही का?
आता प्रयत्न ज अ, जसं कळालं तसं तर सगळ्यांचा प्रयत्न चालूच आहे. आका- आता हे उन्हाळ्याचे दिवस चालू झालेले आहेत आणि उन्हाळ्याचे दिवस चालू झाल्यामुळं कदाचित हा एक थोडक्यात नैसर्गिक थोडका थोडक्यात एक आपत्ती म्हणलं तरी चालेल. कारण अ, असू शकतं त्याच्यात काही ज्वलनशील वस्तू वगैरे असल्या, उन्हाच्या धगीने त्याने थोडासा पेट घेतला आणि त्याच्यानंतर ही आग लागली. त्याच्यामुळं हे प्रकर्षाने आता आम्ही सगळे बघू नक्की कशामुळे झाले काय.
हे कचरा व्यवस्थापनाचं आपलं कॉन्ट्रॅक्ट देण्यात आलेलं आहे ना?
हां,
अं, कुठल्या कंपनीने दिलेलं आहे?
आता ह्याची माहिती मी सरांकडून घेते खरं तर. हां.
खाली करा कबीर भाई.
काय सांगाल?
काय नाही, ह्याच्यावरती प्लॅस्टिक बंदी हे माळेगावांनी घेतली पाहिजे व त्याच्यामध्ये पत्रकार असो, सर्वसामान्य नागरिक असो, यांनी पुढाकार घेऊन गावामध्ये प्लॅस्टिक बंदी व कापडी पिशवी हा उपक्रम राबवला पाहिजे माळेगावकरांनी.
अ, कारण या ठिकाणी आता मी आतमध्ये जाऊन आलो पलीकडच्या भागामध्ये, मोठ्या प्रमाणात प्लास्टिकचाच कचरा बऱ्यापैकी दिसतो या ठिकाणी.
हा, म्हणूनच त्याच्यावरती आपल्याला एक ठोस भूमिका घेतली पाहिजे व त्याच्यावर येणाऱ्या काळामध्ये आपण पत्रकार असो, गाव नागरिक असो, याच्यामध्ये एक पाऊल आपणच टाकलं पाहिजे एवढं. ठीक,
या ठिकाणी
बरोबर बोललो ना?
या ठिकाणी माळेगाव नगरपंचायतीचे मुख्य अधिकारी अ, बालाजी लोंढे आलेले आहेत. अ, काय सांगाल, कशामुळे आग लागली, काय कारण काय?
कारण तर समजलेलं नाही, पण काहीतरी ज्वलनशील पदार्थ कचऱ्यामध्ये असणार, त्याच्यामुळे आग लागलेली आहे,
अ, कॉन्ट हे कॉन्ट्रॅक्ट देण्यात आलेलं आहे आपलं अ, कचरा व्यवस्थापनाचं.
पसरलेली आहे. कसले? हो, कचरा व्यवस्थापन नगरपंचायतचे पण कर्मचारी आहेत आणि काही कॉन्ट्रॅक्टचे पण कर्मचारी आहेत. असं
काय सांगाल सभापती?
आग विझवण्याचे प्रयत्न चालू आहेत. अं, संबंधित एजन्सी जी आहे एन डी के, चौकशी करून आपणास माहिती देऊ.
याला पुढे उपाययोजना काय करणार?
मीटिंगमध्ये चर्चा करून पुढील अ, दुर्घटना टाळल्या जातील.
आता एवढ्या मोठ्या प्रमाणात आग लागलेली आहे, या ठिकाणी कर्मचारी काम करताना दिसत आहेत, त्यांच्या निदर्शनास आलं नाही का हे, का जाणीवपूर्वक झालेलं आहे?
नाही, निदर्शनास आल्यानंतर आपण लगेच अ, अग्निशामक वाहन बोलवलेलं आहे, परंतु वारा असल्यामुळे ते आग पसरत पसरलेली आहे.
अ, या ठिकाणी मोठ्या प्रमाणात प्लास्टिकचाच कचरा अ, पाहावयास मिळतोय. अ, प्लास्टिक बंदी संदर्भात काय निर्णय घेतलेला आहे?
प्लास्टिक बंदी संदर्भात आपण कारवाई पण करत आहोत, जनजागृती करत आहोत. व्यापाऱ्यांना गावातील अ, प्लास्टिक वापरू नये, त्याऐवजी कापडी पिशवी वापरावी याच्या आवाहन पण आपण करत आहोत. तरी पण काही पॅकिंगचे प्लास्टिक असतात, बिस्किटचे वगैरे, तसे काही दिसून येत आहेत किंवा इतर प्रकारचे काही. तर यापुढे आपण जनजागृती करणार आहोत, आवश्यक पडल्यास कारवाई पण करणार आहोत आणि प्लास्टिकचा वापर कमी करून कापडी पिशवी वापर आपण वाढवणार आहोत.
अ, कचरा विलगीकरणासाठी अ, नगरपंचायतीकडून आग्रह धरला जातो, पण त्या पद्धतीने होताना दिसत नसल्याचं चित्र एक दिसतंय.
आपल्याकडे आता कचरा विलगीकरणासाठी आपण शेड उभा राहतो पाठीमागच, एम आर एफ सेंटर आहे. आलेल्या कचऱ्यातून अ, ओला कचरा आणि सुका कचरा असं प्राथमिक विलगीकरण कचरा घेताना आणि त्यानंतर सुक्या कचऱ्यातून सुद्धा प्लास्टिक, काच, मेटलच्या वस्तू असं वर्गीकरण केलं जाणार आहे भविष्यामध्ये. त्याची आपली आता तयारी सुरू आहे. आपण इथं एम आर एफ सेंटर उभा करत आहोत, तर भविष्यात आपलं हे सर्व विलगीकरण शंभर टक्के होईल.
बोला की. झालं झालं, आहे पाच मिनिट काम होतं फक्त ती.
बोला की.